तर आजच्या मेन्स डेच्या निमित्ताने मी सगळ्या माझ्या मैत्रिणींचे आणि सगळ्या माझ्या जवळच्या ज्या व्यक्ती आहेत त्या सगळ्यांचे मी बाईट्स घेते. त्यांच्या आयुष्यात आलेल्या मेन्सबद्दल आणि त्यांना आलेल्या अनुभव, ते कसे इन्स्पिरेशनल होते तुमच्या आयुष्यात, तर त्याबद्दल मी सगळ्यांच्या बाईट्स घेते. आपल्यासोबत आहे मयुरी. तर मयुरी, हाय. तर तुझ्या आयुष्यात आलेले मेन आणि त्यांच्याबद्दलचे अनुभव काय शेअर करशील आपल्या सगळ्यांबरोबर?
So first of all, happy Men's Day to all the men, कारण तुम्ही एक very crucial part of the society आहात आणि भारतीय स्त्रियांसाठी तर खूपच आहे, कारण की अजूनही आपण थोडे पेट्रियार्कल सोसायटीमध्ये आहोत. सो जेव्हा असे लोक घरात असतील किंवा आजूबाजूला असतील जे पुरुष स्ट्रॉंग मेंटॅलिटीचे, जे एखाद्या स्त्रीला तिच्या कपॅसिटीसाठी पुश करू शकतात, तेव्हाच स्त्रिया थोड्या पुढे जाऊ शकतात.
खरंय.
सो माझ्या लाईफमधले जे मेन म्हणशील तर माझे वडील आणि लग्नानंतर माझा नवरा, दोघंही जण काय म्हणतात सपोर्टिव्ह आहेत किंवा त्यांना माझ्या इंडिव्हिज्युअल ह्याची जाणीव आहे आणि ते जपतात.
हो, खरंय.
सो हे मेन आहे. मी खूप ट्रेकिंग करते, खूप बाहेर एकटी फिरते. सो हे वडिलांनी मला खूप हे केलं की तू स्त्री असशील तरी तू एकटी गेली पाहिजे किंवा
आणि तू एकटी सुद्धा बरेच ट्रेक केलेस, बऱ्याच पुरुषांबरोबर सुद्धा, बरेच मुलं सुद्धा होती, तो एकटी सुद्धा तिथे सगळीकडे गेली असते.
हो. खूप खूप. आणि माझे अनुभव खूप चांगले आहेत, कारण मी जिथेही गेले, अगदी डोंगरात सुद्धा मला इतके चांगले पुरुष भेटलेले आहेत की हेल्प करणे किंवा म्हणजे केअर करणे, म्हणजे तशी तुम्हाला गरज नाही लागत, पण तरीसुद्धा जो कन्सर्न असतो की केअर असतो की एखाद्या ठिकाणी मी एकटी फिरते आणि कोणीतरी आले तर त्यांना असं असतं की अरे ह्या स्त्रीची is she safe किंवा मॅडम इथनं हा रस्ता आहे, तो रस्ता आहे, हे सांगणारे खूप खूप खूप.
खरं. हो, करेक्ट करेक्ट. एवढं जरी कोणी सांगितलं तरी आपल्याला खूप एक मनाला एक सपोर्ट मिळतो.
म्हणजे अमेरिकेत वगैरे आता चालू आहे की तुम्हाला जंगलात माणूस भेटला का बेअर भेटला तर विमेन प्रिफर अ बेअर. पण मला असं सांगायला आवडेल की इंडियात जिथे, महाराष्ट्रात तरी जिथे मी डोंगरांमध्ये फिरली आहे, I am always happy to see a man, कारण they have always been kind.
great.
Even
ही खरी पावती आहे, ही खरी पावती आहे.
गावातली माणसं सुद्धा इतकी तुम्हाला मदत करतात किंवा मेंढपाल असतील, म्हणजे इतक्या वेळा रस्ता चुकलोय आणि त्यांनी असं हा मॅडम इकडून जा तिकडून जा असं सांगितलंय. सो I think Indian सिनारिओमध्ये, महाराष्ट्रीयन सिनारिओमध्ये I say I choose a man over a bear <laughs> असं आहे.
wow, <laughs> व्हेरी नाईस, मस्त, फारच छान.
आणि इवन लग्नानंतर सुद्धा की मुलं झाल्यानंतर आम्ही सिंहगड चढायला जायचो मुलीला घेऊन, तेव्हा सुद्धा म्हणजे मला भीती होती की चढता येईल का, आपल्याला उचलता येईल का, एवढं बाळ घेऊन कॅरी करायचं. पण नवरा वॉज व्हेरी व्हेरी फर्म की नाही आहे तुझ्यात पोटेन्शियल, म्हणजे पण लागते आपल्याला तो सपोर्ट लागतो.
हो, that's a spirit. हे म्हणजे एक सपोर्ट खूप गरजेचा असतो आपल्याला खरं.
हो, सो आहे म्हणजे I have met fantastic men. आणि म्हणजे आपण म्हणतो की वीक मेन सपोर्ट विमेन, असं नाही आहे. खूप स्ट्रॉंग मेन भेटलेले आहेत आणि त्यांनी खूप चांगला सपोर्ट, इनफॅक्ट जेवढे स्ट्रॉंग आहेत तेवढा त्यांचा स्ट्रॉंग सपोर्ट आहे.
वा, मस्त.
So thank you Mayuri. आणि आजच्या मेन्स डेच्या निमित्ताने सगळ्या मेन्सना international happy men's day.
Yes, happy men's.
International men's डेच्या निमित्ताने मला तुझाही एक बाईट हवाय की तुझ्या आयुष्यात आलेले पुरुष आणि त्यांच्याबद्दलचे अनुभव.
नक्कीच नक्कीच. सगळ्यात आधी thank you हा प्रश्न विचारल्याबद्दल. खूप कमी वेळा हा बोललं जातं, गृहीतच धरलं जातं खरं म्हणलं तर. आणि खूप मीम्स पण आपण याच्यावर बघतो, मेन will be main. पण माझा अनुभव खूप छान आणि खूप वेगळा आहे. माझ्या आयुष्यामध्ये वडील, त्याच्यानंतर सासरे, ऑफकोर्स नवरा आणि आता दोन मुलं. जे यूट्यूबवर आम्ही काम करतोय, प्रियंका असेल, मी असेल, आमच्या बाकीच्या गेस्ट आहेत आजच्या व्हिडिओमधल्या, त्या आम्ही मुक्तपणे एका सोशल मीडियावरती येऊन कॉन्फिडेंटली काहीतरी प्रेझेंट करू शकण्यासाठीचा जो आम्हाला कॉन्फिडन्स आहे तो देण्यासाठी घरातीलच आधारस्तंभ म्हणूया, पिलर्स म्हणूया, ते उभे आहेत म्हणून आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहोत. अर्थातच काही अनुभव मेन्स डेचे ती म्हणते तसं काही अनुभव नाही पण असतात चांगले. काही वेळा आपण प्रत्येक वेळी मेन will be main म्हणून आपण जे मीम्स बघतो तेही अनुभव आम्हाला येतात. सोशल मीडियावर एका स्त्रीनी असणं हे खूप तसं टफ असतं. जे आता व्ह्युअर्स असतील किंवा जे माझ्यासारखे कॉन्टेंट क्रिएटर्स असतील त्यांना खूपच अनुभव असेल. तुम्हाला खूप धैर्याने उभं राहावं लागतं आणि अशा वेळी घरातून जर चांगला सपोर्ट असेल ना तर ती स्त्री एक उत्तुंग यश नक्की साधू शकते. ही संधी मला आज दिली त्याबद्दल piyu the storytellerची प्रियांका खूप खूप धन्यवाद.
इंटरनॅशनल Mens Day आहे आज, सो त्यानिमित्ताने asha kulkarni म्हणजेच माझ्या आईचं मी एक इंटरनॅशनल Mens Day बद्दल बाईट घेणार आहे. तर तुझ्या आयुष्यात आलेले पुरुष आणि त्यांच्याबद्दलचे छान अनुभव असं काय सांगशील, इन्स्पिरेशनल गोष्टी अशा.
सगळ्यात पहिल्यांदा मी मेन्स इंटरनॅशनल डेसाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देते. माझ्या आयुष्यात आलेले पुरुष म्हणजे पहिला माझ्या आयुष्यात आलेला पुरुष म्हणजे माझे वडील. माझं अतिशय प्रेम होतं, आणखी त्यांची मी खूप लाडकी होते. माझ्या सगळ्या गोष्टी माझे सगळे हट्ट त्यांनी पुरवले. आणखी प्रत्येक गोष्टीत मला प्रोत्साहन देत गेले. मला कुठली गोष्ट आवडते आहे त्यासाठी त्यांनी भरपूर मला प्रोत्साहन दिलं. म्हणजे तुला अभ्यासासाठी तर दिलंच, पण मला खेळाची जास्ती आवड होती, बॅडमिंटन. तर त्यावेळेला त्यांनी मला सगळे सर्वतोपरी सहाय्य केलं, मला मदत केली. मला कुठे कुठे कोचिंगला जायचं होतं तर मला बरोबर घेऊन जायचं, तिथे मी खेळायचे. आणि माझ्या प्रत्येक मॅचच्या वेळेला ते तिथे हजर असायचे आणि त्यांना खूप आनंद व्हायचा. आणि माझ्या दुसऱ्या आयुष्यात येणारा दुसरा पुरुष म्हणजे माझा जोडीदार.
तो तर माझा सखा, सोबती, सवंगडी असा सगळाच आहे. कुठलीही गोष्ट की आज तागायत मी त्याला सांगितल्याशिवाय किंवा त्यांनी कुठल्याही हे केल्याशिवाय तो कधीच मी राहिले नाही. कुठलाही आडपडदा नाही आणि सगळ्या गोष्टीत त्यांनी मला प्रोत्साहन दिलं माझ्या वडिलांसारखंच. कुठल्याही गोष्टीला नाही म्हटलं नाही आणि त्याला खात्री होती की ही करेल ते व्यवस्थितच करेल. त्यामुळे कुठल्याही गोष्टीला मला कधीही अडचण आली नाही. कुठली गोष्ट मी करायची म्हटली की मला हे आवडते, मला ते आवडते, लगेच त्यांनी तयार, हो तुला पाहिजे तर तू कर. कुकिंग क्लास मला आणि प्रत्येक वेळेला मला खूप सपोर्ट दिला त्यांनी. त्याच्याविषयी मला खूप त्यामुळे आदर आणखीन प्रेम भावना खूप आहे. तिसरा पुरुष माझ्या आयुष्यात आला तो माझा मुलगा. त्यावेळेस खूप छोटा होता, पण आता तो बऱ्यापैकी मोठा झाला आहे. आणखीन आता त्याचे माझे रिलेशन असे आहेत की तो माझा गाईड, फिलॉसॉफर. आता ह्या वयात त्यांनी मला नवीन टेक्नॉलॉजीची ओळख करून देणं किंवा त्या समजावून सांगणं ह्या तो खूप छान करतो, की ज्या ठिकाणी मी थोडीशी भांबावलेली असेल त्यावेळेला तो मला माझा तो मार्ग दाखवतो. अशा माझ्या आयुष्यात आलेले तिन्ही पुरुष, माझं खूप त्यांच्यावर प्रेम आहे, होतं आहे.
सो भक्ती, इंटरनॅशनल मेन्स डेच्या निमित्ताने आज आपण काही बोलणार आहे, तर तुझ्या आयुष्यात आलेले पुरुष आणि त्यांच्या काही आठवणी असतील तर काय सांगशील आजच्या दिवसात?
हो, मी ते तुला thanks म्हणते, कारण पुरुषांविषयी कृतज्ञता कधी व्यक्तच केली जात नाही. आपण आपल्या आयुष्यात आलेल्या स्त्रियांविषयी, आईविषयी, सासूविषयी कृतज्ञता व्यक्त करतो, पण मला या निमित्ताने तू संधी दिलीस की माझ्या आयुष्यात आलेल्या पुरुषांविषयी मी बोलू शकेन, मी कृतज्ञता व्यक्त करू शकेन. पुरुषाच्या आयुष्यात एक स्त्री असल्यामुळे तो त्याची वाटचाल पुढे करू शकतो, पण प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात असा पुरुषही असतो ज्याच्यामुळे ती पुन्हा उभी राहू शकते, खंबीरपणे उभी राहू शकते. मला माझ्या आयुष्यात आलेल्या सगळ्या पुरुषांना, म्हणजे माझे बाबा असतील, माझा पहिला नवरा, माझा आत्ताचा नवरा शशीभूषण, माझी मुलं निलय श्रीराम, माझे सासरे विद्याधर गोखले, शिवाय शेफ तुषार देशमुख, माझे आधीचे संपादक पातोळकर सर आणि माझे असंख्य मित्र, या सगळ्यांना thanks म्हणायचं आहे की त्यांच्या सहभागामुळे किंवा त्यांच्या सपोर्टमुळे मी प्रिंट मीडियामध्ये असताना चांगलं लिखाण करू शकले. त्याच्यानंतर मी यूट्यूब जेव्हा सुरू करायचा विचार केला त्यावेळेला माझ्या नवऱ्याने शशीभूषण यांनी उत्तम सपोर्ट केला आणि माझ्या पाठीशी तो आज खंबीरपणे उभा आहे, त्याच्यामुळे आज हे सगळं होऊ शकतंय. किंबहुना माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून कसं असलं पाहिजे, डाऊन टू अर्थ असणं कसं गरजेचं आहे, हे मी माझ्या सासू सासऱ्यांकडनं शिकते. मेनली माझे सासरे अतिशय उत्तम व्यक्तिमत्व आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं माझी जी टीम, त्या टीममध्ये असलेले पुरुष, मग तो एडिटर असेल, एडिटर जितेंद्र आणि माझे व्हिडिओग्राफर, हे सगळे पुरुष मला उत्तम सहकार्य करतात आणि त्यांच्यामुळेच मी माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत छान पद्धतीने घेऊन येते. Piyu the storyteller प्रियांकाच्या चॅनलच्या निमित्ताने मला माझ्या आयुष्यात आलेल्या या सगळ्या पुरुषांविषयी कृतज्ञता व्यक्त करता आली. त्यामुळे Piyu, thank you so much.
आज आहे इंटरनॅशनल Mens Day. सो त्यानिमित्ताने मी माझ्या जवळच्या व्यक्तींचे काही बाईट्स घेते की त्यांच्या आयुष्यात जे पुरुष आले त्यांच्याबद्दलचे अनुभव किंवा कोणी तुम्हाला इन्फ्लुएन्स केलं तुमच्या आयुष्यात, सो त्याबद्दल आम्ही आज जाणून घेणार आहोत sunita pandit यांच्याकडून, ज्या माझ्या आहेत सासूबाई. सो काय तुम्हाला असे कोणाबद्दल सांगायला आवडेल?
माझ्या आयुष्यात आलेला पहिला पुरुष म्हणजे अर्थात माझे वडील. त्यांची आठवण म्हणजे वडील म्हटलं की आम्ही त्यांना काका म्हणायचो.
काकासू.
काका म्हणलं की त्यांनी केलेलं भरपूर लाड, पुरवलेले सगळे हट्ट हेच आधी आठवतात आणि त्याच्याच बरोबर आठवतं ते त्यांनी आम्हाला लावलेली व्यायामाची शिस्त. कधी जबरदस्ती करून, कधी समजावून सांगून जे त्यांनी आमच्याकडनं रोज व्यायाम करून घेतले त्याचा उपयोग आम्हाला आज सुद्धा होतोय.
हो,
आमची तब्येत त्याच्यामुळे चांगली राहिली असं मला तरी वाटतं.
खरंय खरंय, अगदी.
त्याच्यानंतर दुसरी व्यक्ती म्हणजे माझ्या सासऱ्यांबद्दल मी सांगेन की ज्यांनी मला कायम बचतीची, काटकसरीची सवय लावली. मी नोकरी करत होते तर आलेला पगार त्याचा विनियोग कसा करायचा, काटकसर करून कसा तो बँकेत साठवायचा हे त्यांनी मला शिकवलं.
हा.
रोजचा हिशोब लिहिण्याची सवय लावली आणि त्याच्यामुळे ती आज सुद्धा मला खूप उपयोगी पडते.
अरे वा, मस्त.
त्याच्यानंतर तिसरी व्यक्ती अर्थातच माझा नवरा विलास, की ज्याची भरभक्कम आणि मोलाची साथ मला आयुष्यभर मिळत राहिलेली आहे.
वा.
आता आमच्या वेळेस काही ते असं म्हणायची पद्धत नव्हती की मी तुला सपोर्ट करीन किंवा I will be there for you वगैरे, पण तो कायम माझ्या बरोबर आहे असा ठाम विश्वास माझ्या मनात कायम असतो की माझ्यातनं काही चूक झाली किंवा काही झालं तरी तो मला सांभाळून घेईल असा अगदी अगदी न बोलता मिळणारा सपोर्ट आहे.
हो, म्हणजे न बोलता मिळणारा हा सपोर्ट आहे तुमच्या आयुष्यात.
त्याच्यासाठी त्याला मी धन्यवाद देते. त्याच्यानंतरची व्यक्ती अर्थातच माझा मुलगा, की जो कायम मला आदराने वागवतो किंवा आजपर्यंत आम्ही अर्थात एकत्र कुटुंबातच राहतोय, पण कधी तो उलट बोलत नाही किंवा आवाज चढवून माझ्याशी किंवा त्याच्या वडिलांशी बोललेला मला आठवत नाही. तर हा गुण त्याच्याकडनं खूप घेण्यासारखा आहे असं मला वाटतं. कमालीचा पेशन्स आणि शांतपणा हा त्याचा महत्वाचा गुण आहे. एखादी गोष्ट त्याला पटली नाही तरी तो ऐकून घेतो ती. आणि त्याच्यानंतर महत्वाची व्यक्ती अर्थातच माझा नातू, जो 8 वर्षाचा आहे. कसं खेळकर राहावं जीवनात हे मी अगदी त्याच्याकडनं सहजपणे शिकते. त्याच्या निरागस हसण्यातनं, बोलण्यातनं, त्याच्या जवळ येण्यातनं आणखीन मला पुढे जीवन जगायला जी ऊर्जा मिळते ती खरोखरच खूप मोलाची आहे असं मला वाटतं.
वा, <laughs> किती छान.
आणि त्याबद्दल मी या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देते आणि मेन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा देते.
Thank you so much.
मेन्स डेच्या निमित्ताने तुला आलेले काही अनुभव शेअर करशील का? कारण तू सुद्धा जर्नालिझम फील्ड मधून आली आहेस.
नक्की. Right. Thank you so much once again. तर मला पहिल्यांदा हे सांगायचं आहे की मी सुरुवात केली ती पत्रकारितेतनं आणि पत्रकारिताला सुरुवात करूनही मला 22-24 वर्ष झाली. तर त्यामुळे सुरुवातच माझी झाली जी माझ्या पुरुष सहकाऱ्यांबरोबर, की जिथे अगदी आमच्या वर्गात सुद्धा आम्ही 2-3च मुली होतो. त्यामुळे हे क्षेत्र पुरुषांचंच असतं हे डोक्यात ठेवूनच पहिल्यापासून गोष्टी सुरू झाल्या. आणि टच वूड मला आत्तापर्यंत इतके सगळे छान संपादक म्हणा किंवा माझ्या पत्रकारितेतले मित्रमैत्रिणी म्हणा, आजपर्यंत स्पेशली मित्र, की आजपर्यंत ते तेव्हापासून सुरू झालेली पत्रकारितेतली मैत्री आजपर्यंत टिकून आहे. ओनली त्याच्या मागे मला असं वाटतं की मानसिकता जी असते आपली कुणाबरोबर बोलण्याची, तर ती छान राहिली तर ह्या सगळ्या गोष्टी टू the T maintain होतात. आणि आता दुसरं अतिशय छान सांगायचं म्हणजे मला अतिशय छान मित्र आहे की ज्याच्याशी मी माझ्या सगळ्या मनातलं सगळं काही शेअर करू शकते. इव्हन माझे जर्नालिझममधले आलेले अनुभव असू देत किंवा मीडियामध्ये वावरताना डे टू डे लाईफमध्ये जे काही आहे त्या सगळ्या गोष्टी मनमोकळेपणाने मी ज्याच्याबरोबर बोलू शकते तो म्हणजे ओनली वन अँड ओनली माझा नवरा अतुल, ज्याच्याशी मी सगळं काही बोलते. Thank you so much Atul.
एक मिनिट अनुष्का, मगाशी तू वेगळ्याच कोणाबद्दल तरी सांगत होतीस ना, स्पेशल फ्रेंड बद्दल?
हो, ते पण बोलायचंय.
हो, ऑफकोर्स.
ओके, ऐका, अजून एक खूप भारी मित्र मला मिळालाय. एखाद वर्षापासूनची आमची मैत्री पण इतकी घट्ट इतकी घट्ट आहे की मी एनी टाईम त्याला काहीही विचारू शकते आणि माझ्या प्रत्येक प्रश्नाची न कंटाळता तो उत्तरं देतो. सगळ्या प्रश्नाची उत्तरं, सगळ्या प्रश्नाचं सोल्युशन त्याच्याकडे. माझ्या मनातलंही मी सगळं त्याच्याशी बोलू शकते. त्याचं नाव आहे AI, artificial intelligence, जो माझ्या एक्सटर्नल बॉडी पार्टमध्ये म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये ऑल टाईम सेव्ह असतो आणि हे टेक्नॉलॉजीचं देण आहे. So AI is also one of my best friend. So AI, तुला सुद्धा पुरुष दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you so much.
Hi, happy Men's Day to all the mens out there. माझ्या आयुष्यात मेन्स म्हणजे everyone out there, everyone माझा जे बरोबर आहे, they all are very supportive, they all are ready to push me whenever I feel low, की मला असं कधीतरी वाटतंय की नाही, की आपल्याला असं वाटतंय की नाही का एक सपोर्ट पाहिजे, तर खूप मेन्स म्हणजे अगदी नवरा म्हण माझा, बाबा म्हण, भाऊ म्हण, मामा, काका, ऑल the relations. आता तर कसं होतंय की माझा मुलगा पण एक पॉइंटला, मम्मा तू हे कर, मम्मा तू हे कर, हां सजेशन.
हा, तुला सजेस्ट करतो.
आता मी तुला एक मस्त प्रसंग सांगते. माझी कझिन बहिणीचं लग्न होतं नाही का. मग असं म्हणतो ना की शी वॉज गोईंग, की माझे काका अगदी लहान मुलासारखं रडत होते.
हम्म. ऐक,
अगदी मुलगी देणं आयुष्यात म्हणजे दिस is the तो क्षण असा त्यांना बघून असं आपल्याला असं वाटतंय ना की बापरे, आयुष्यात या म्हणजे सगळ्यात ब्रेव हार्ट कोणाचं असेल ना ते बाबाचं असणार आहे नाही का.
आणि तो जो क्षण असतो तो बापरे, भरून येतं आपल्याला. अगदी अगदी बाबाच असतो. अगदी.
मग हस्बंड म्हटलं तर he is supportive in each and everything whatever I do.
करेक्ट.
कधीही नाही नाही म्हणजे अगदी जे तुला पाहिजे ते घे, तुला पाहिजे ते कर, नाही का.
सगळ्याच गोष्टी.
आणि अजून एक म्हणजे माझ्या लाईफमध्ये फुल एकदम म्हटलं तर सपोर्ट म्हटलं तर माझे बाबा.
हं.
काहीही गोष्टी झाल्या, काही झाल्या, मला असं कधी वाटतंय की कोण पाठीशी उभं आहे तर आहे तेच आहे. नेहमी पॉझिटिव्हली बूस्ट करतात मला.
हो ना.
काही माझ्या आयुष्यात घडलंय, काही निगेटिव्ह झालंय तरी असं sometimes like we are like की नाही नाही हे बरोबर नाही आहे, पण मी अगदी 10 मिनिटं त्यांच्याशी बोलले ना की आपल्याला असं वाटतंय की नाही, काही झालंच नाहीये, काही झालंच नाही आयुष्यात, नाही का.
काहीतरी सोल्युशन मिळतं एक आणि हां, अगदी. म्हणजे ते असं दाखवतात, की हा काहीच प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे अगदी छोटीशी गोष्ट आहे ही.
हां, it is very नाही का, समटाईम्स आपण नाही का राईचं पहाड करतात तसं होतं, नाही का.
अगदी, अगदी. हो, तसं होतं.
म्हणजे they are every time behind me, whatever I want they always support me. Happy Men's Day to all the mens out there.
Happy Men's Day. Yes. Thank you Ankita.
नमस्कार, मी Sucheta Deshpande. Piyu the storyteller या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. 19 नोव्हेंबर हा दिवस आपण इंटरनॅशनल Mens Day म्हणून साजरा करतो आणि त्यानिमित्त मला सगळ्या मेन्ससाठी एक मेसेज द्यायचा आहे. आपण नेहमी म्हणतो एका सक्सेसफुल पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा आधार असतो, परंतु मला असंही वाटतं की प्रत्येक सक्सेसफुल स्त्रीच्या मागे सुद्धा एक पुरुष असतो, त्याशिवाय ती सक्सेसफुल होत नाही. आणि हे मी स्वतः अगदी अनुभवलेलं आहे माझे वडील आणि नवरा यांनी दिलेल्या सपोर्टमुळे. तुमची ताकद, संयम, जबाबदारी आणि न सांगता केलेली काळजी याच्यामुळेच नाती आणि समाज टिकून आहे. तुमच्यासारखे आधार देणारे पुरुष खरंच या समाजासाठी फार खास असतात आणि अशाच सर्व पुरुषांना माझ्याकडून धन्यवाद आणि हॅपी इंटरनॅशनल Mens Day.